नमस्कार मंडळी, आजपासून शनिदेवाकडून या 3 राशींना होणार आहे भरपूर लाभ. कोणत्या आहेत त्या 3 राशी, चला बघूया. सूर्यपुत्र शनिदेवाला कर्माचा देव किंवा कर्मफल देणारा म्हटले जाते. शनिदेवाचे वाहन कावळा आहे. शनिदेवाला आपल्या सौरमंडळातील 9 ग्रहांपैकी 6वा ग्रह हे शनिदेवाचे रूप मानले जाते आणि आठवड्यातील 7 दिवसांपैकी शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. असे मानले जाते की शनिदेव इतके शक्तिशाली आहेत की देवताही त्यांच्या वाईट नजरेला घाबरतात. त्यामुळे जीवनात चांगले कर्म करण्याचे किती महत्त्व आहे हे यावरून अधोरेखित होते, कळते. जर तुमचे चांगले कर्म असतील तर शनिदेवही त्या व्यक्तीवर प्रसन्न होऊन इच्छित फळ देत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार 7 जून 2025 पासून शनी नक्षत्र बदलणार असल्याने 3 राशींना कर्माचे परिणामस्वरूप विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांसाठी शनीच्या चालीतील हा बदल त्यांच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि यशाचा मार्ग मोकळा करेल, ज्यामुळे सौभाग्य आणि आनंद वाढेल. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या 3 राशी, चला बघूया. शनिग्रहाची ऊर्जा आणखीनच होईल मजबूत. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार 7 जून 2025 रोजी संध्याकाळी 4:45 कर्माचा स्वामी शनी उत्तर भाद्रपद नक्षत्राच्या पहिल्या चरणातून बाहेर पडून उत्तर भाद्रपदाच्या दुसऱ्या चरणात प्रवेश करून आपली चाल बदलेल. उत्तर भाद्रपद नक्षत्र हे शनीच्या नक्षत्रांपैकी एक आहे, कारण त्याचा स्वामी स्वतः शनिदेव आहेत. त्यामुळे या संक्रमणामुळे शनिग्रहाची ऊर्जा आणखीन मजबूत होणार आहे. यामुळे काही राशींना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. शनीची बदलणार आहे चाल, विविध राशींवर होणार आहे परिणाम. चला ऐकूया. शनी आपल्या कर्मानुसार फळ देतो आणि त्याच्या हालचालीतील बदलांमुळे जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये मोठे बदल होतात. जेव्हा शनी नक्षत्र बदलून आपली स्थिती बदलतो तेव्हा तो आपल्या जीवनात नवीन संधी, आव्हाने, आपल्या कर्मानुसार परिणाम आणतो. शनीचे हे नवीन संक्रमण विशेष काही राशींसाठी समृद्धी, यश आणि स्थिरतेचा मार्ग उघडेल. चला बघूया पहिली रास, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीचे हे संक्रमण खूपच शुभ आहे. उत्तर भाद्रपदाच्या दुसऱ्या चरणात शनीचा प्रवेश झाल्याने तुमच्या कष्टांना फळं मिळतील. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. नवीन स्रोताकडून पैसे मिळण्याची शक्यता असेल. जुने वाद, अडथळे दूर होतील आणि यशाचा मार्ग सोपा होईल. करिअरमध्ये प्रगती, पदोन्नती आणि आदर मिळेल. कौटुंबिक जीवनात स्थिरता येईल आणि संबंध गोड राहतील. आरोग्य देखील चांगले राहील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ऊर्जेने आणखीन उत्साहाने परिपूर्ण असाल. 2 नंबर रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण विशेषतः फायदेशीर ठरेल. शनीची ही हालचाल तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणेल. काही काळापासून सुरू असलेल्या आर्थिक समस्या सुधारतील. व्यवसायात नवीन शक्यता उघडतील.
आणि गुंतवणुकीतून चांगला नफा होईल. वैयक्तिक संबंध मजबूत होतील. कौटुंबिक सुख आणि शांती राहील. जर तुम्ही नवीन नोकरी किंवा पदोन्नतीची अपेक्षा करत असाल तर हा काळ खूपच फायदेशीर असेल. शिक्षणात रस असलेल्या विद्यार्थ्यांनाही यश मिळेल. शनीच्या या संक्रमणामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ योग्य वेळी मिळेल, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. नंबर 3ची रास आहे कुंभ रास. शनीचे हे नक्षत्र संक्रमण सुरू राशीच्या लोकांसाठी कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ नक्षत्र घेऊन आले आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या किंवा कामात विस्ताराच्या संधी मिळतील. व्यावसायिकांसाठी नवीन करार आणि आर्थिक लाभाचे मार्गही उघडतील. मानसिक ताण कमी होईल आणि संयमाने काम करण्याची क्षमता वाढेल. जीवनाच्या सर्व क्षेत्रात संतुलन राहील, ज्यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक संबंध मजबूत होतील. आरोग्य देखील चांगले राहील आणि विशेषतः जुन्या आजारांपासून मुक्तता मिळण्याची शक्यता असेल. शनीच्या या संकल्पनामुळे कुंभ राशीच्या लोकांना दीर्घकालीन स्थिरता आणि समृद्धीचा फायदा होणार आहे.